विमान अपघात प्रकरणी ज्या शक्यता वर्तवल्या जात म्हणजे अनेक शक्यता वर्तवल्या जात होत्या आता जो अहवाल आलेला आहे प्राथमिक दृष्ट्या काय दिसत आहे त्याच्यामध्ये हा प्राथमिक अहवाल आहे ए आय बी न खूप चांगलं काम याच्यामध्ये केलं बारा जूनला अपघात झाला आणि तेरा जूनला एका दिवसाच्या आतमध्ये ब्लॅक बॉक्स शोधण्यामध्ये यश आलं आणि त्यानंतर या आय बीच्या माध्यमातन तो ब्लॅक बॉक्स जो हो, तो डिकोट केला गेला त्याचा फायनल डेटा त्याच्यातनं काढला गेला आणि गेले एक महिन्याच्या आतमध्येच त्याचा एक प्राथमिक अहवाल त्यांनी दिला आहे हा काही अंतिम अहवाल नाही आहे त्यामुळे आता त्याच्यामध्ये अधिक काही बोलण्यासारखं नाही पण जे काही संभाषण समोर आलंय जे काही त्याच्यामध्ये आता प्राथमिक जी चर्चा झाली आहे किंवा अहवालात काही आलंय तर एआयबीचं हेच म्हणणं आहे की हा अंतिम रिपोर्ट नाही आहे अजून खूप काही त्याच्यामध्ये चौकशी बाकी आहे खूप काही गोष्टी पुढच्या चौकशीत न समज येतील त्यामुळे या ही एक ऑटोनॉमस अथॉरिटी आहे त्यांच्या कामामध्ये कुठे इंटरफेरन्स केलं जात नाही त्यामुळे इंटरफिअरन्स केलं नाही म्हणून निष्पक्षपणे ते चौकशी करतायत मला एवढंच वाटतं की आज जगामध्ये आपले पायलट असतील क्रू असतील यांचं खूप चांगलं नाव आहे आणि त्यामुळे प्राथमिक याच्यात तर हे नक्की दिसतं की याच्यामध्ये काहीही असं वेगळं काही घडलं असं काही वाटत नाही पण तरीही मी हेच सांगेन की याच्यामध्ये विनाकारण काही वेळेला अशा बातम्या चालल्या जातात की ब्लॅक बॉक्स हा विदेशात जाणार विदेशामध्ये चौकशी केली जाणार त्याचं हे केलं पण आत्मनिर्भर भारत यालाच आपण म्हणतो की आता कुठल्याही प्रकारे इतक्या ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी ऍडव्हान्स असलेल्या लॅब्स आपल्याकडे अवेलेबल आहेत त्यामुळे पूर्णपणे देशामध्येच त्याची या ब्लॅक बॉक्सची चौकशी झाली त्याचा डेटा काढला गेला मला एवढंच म्हणायचं की कुठल्याही आधारे चुकीच्या विषयात इतका सेन्सिटिव्ह विषय आहे संवेदनशील विषय आहे थोडी आपण सगळ्यांनी पण काळजी घेऊया अजून बरंच काही पुढच्या अहवालात येईल पण माझा प्राथमिकच हा सगळा अहवाल आहे अंतिम अहवाल नाही आत्ता काही बोलणं योग्य नाही पण पुढच्या काही काळामध्ये अजून त्याच्यातल्या सविस्तर माहिती आपल्या समोर येईल अंतिम अहवाल नाही अंतिम अहवाल असेल तर आपल्याला काहीतरी निष्कर्ष काढता येतो ह्याला आता निष्कर्ष काहीच काढता येणार ना का आता हा प्राथमिक अहवाल आहे बघा वेळेच्या आधी एक महिन्याच्या आतमध्ये प्राथमिक अहवाल येतो हे आपल्याला